आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
हे रघुनंदन, माझ्या आवागमनाच्या शक्तीचा नाश नको करूस, कारण मी जेव्हा माझे गुरु कश्यप यांना ही सारी पृथ्वी दान केली होती तेव्हा त्यांनी मला सांगितलं होतं की आता तू माझ्या राज्यात नाही राहू शकत. तेव्हापासून मी कधीही पृथ्वीवर रात्री विश्राम नाही करीत. मला रात्री महेंद्र पर्वतावर जाण्याकरता त्या शक्तीची परम आवश्यकता आहे. परंतु आपण या अमोघ बाणाने आमच्या पुण्यलोकाचा नाश करून टाका, ज्याबरोबर नाश होईल आमची कीर्ती, आमचा अहंकार आणि अहंकार जडित आमचा क्रोध. आपला परिचय नाही दिला तुम्ही दोघांनी.
आपण तर स्वतःला भगवान म्हणवता आणि भगवंताला आपल्या सर्व भक्तांची ओळख असतेच. हाच विचार केला की आपण आपल्या या दासाला तर जाणतच असाल, परिचय देणं आवश्यक नाही समजलो.
हे अयोध्या नरेशाचे सुपुत्र राम आणि लक्ष्मण आहेत. आपण मोठ्या शुभ वेळेला आला आहात भगवन. यावे, आसन ग्रहण करावे.
या गोड स्वागतपर बोलण्याने तू आम्हाला सुखवू शकत नाहीस मूढ जनका. आम्ही महेंद्र पर्वतावर तपस्या करीत होतो तेव्हा शिवधनुष्य तुटण्याच्या घोर ध्वनीचा स्वर ऐकू आला. आम्ही हे जाणायला आलो आहोत की आमचे आराध्य भगवान शिवाचं धनुष्य तोडण्याचं दुस्साहस कोणी केलं आहे? बोलत का नाहीस मूर्खा? बोला बोला, कोणाचा मृत्यू आम्हाला इथे घेऊन आलाय? लवकर सांग, नाहीतर जिथवर तुझं राज्य आहे तिथपर्यंतच्या पृथ्वीला आम्ही उलटी पालटी करून टाकू. तुझं सारं राज्य नष्ट करून टाकू, नष्ट करून टाकू.
प्रभू, शिवाचं धनुष्य तोडावं असं साहस कोणी आपला दासच करू शकतो. त्याच्याकरता काय आज्ञा आहे आपण मला सांगा.
सेवक तो असतो जो सेवा करतो. जो शत्रुत्व करतो त्याला शत्रू समजून त्याला दंडच केला पाहिजे. ज्याने हे शिवधनुष्य तोडलं आहे तो सहस्त्र बाहू प्रमाणे माझा शत्रू आहे. सावधान जनक, विश्वामित्र, इथं एकत्रित राजेगण आणि या साऱ्या सभेला मी सावधान करतो की जिथे कुठे तो अपराधी लपला असेल त्याला बाहेर काढून उभं केलं जावं, अन्यथा आम्ही त्या शिवद्रोह्याला मृत्यूदंड देऊ. हे समजून असा की तुमच्यातल्या एकाचेही प्राण वाचणार नाहीत.
एक धनुष्य तुटलं तर त्यात इतका क्रोध करण्यासारखी काय गोष्ट आहे? आम्ही तर बालपणी कित्येक धनुकल्या तोडून टाकल्या, त्यावेळी तर कोणी क्रोध नव्हता केला.
राजाच्या छोकऱ्या, जरा शुद्धीत येऊन बोल. विश्वंभरात सन्मानित महाशिवधनुष्याला बालकांच्या धनुकल्यांच्या बरोबरीचे मानतोस? हे ते धनुष्य आहे ज्याने शंकराने त्रिपुरारीचा वध केला होता.
ब्राह्मण देवा, आपल्याला धनुष्यातला फरक दिसत असेल. आम्ही तर क्षत्रिय आहोत. धनुष्यांशी खेळणं आमचं नित्य कर्म आहे. आमच्यासाठी सर्व धनुष्य एक समान आहेत.
धिटाईची पण हद्द असते. असं वाटतं की तुला आपल्या जीवनाचा मोह नाही राहिला.
मला मोह आहे की नाही, परंतु आपल्याला या जुन्या शिवधनुष्याचा खूप मोह दिसतोय, ज्याच्या तुटून जाण्यामुळे आपण बालकासारखे तिळतिळ तुटताय. रघुवरांनी त्याला हात लावला, ते तुटून गेले, त्यात त्यांचा काही दोष नाही. आपण क्रोधाचा त्याग करा मुनिवर, खूप धमकावलं आपण.
असं वाटतं की तू आपल्या मातेला निपुत्रिक बनवू पाहतोयस. मी तर तुला बालक समजून इतका वेळ जीवित ठेवलं होतं.
आणि मी आपल्याला एक ब्राह्मण समजून आपल्यावर अजून हात नाही उचलला. आमच्या कुळात ब्राह्मणांचा वध नाही केला जात, त्यांचे रक्षण केले जाते.
अति अशिष्ट निरंकुश बालका, कदाचित तू मला एक केवळ वेदपाठी ब्राह्मण समजत असशील. तू नाही जाणत की मी क्षत्रिय कुलनाशक, बाल ब्रह्मचारी, अतिक्रोधी तो परशुराम आहे, ज्याने कित्येकदा या पृथ्वीला क्षत्रिय विहीन केलं आहे. क्षत्रिय राजांचा सर्वनाश करून ही पृथ्वी वेळोवेळी ब्राह्मणांना दान केली आहे.
या परशुने मी सहस्त्रबाहूच्या भुजांना कापला आहे. या परशुने मी वेळोवेळी क्षत्रियांचं रक्त प्यालो आहे आणि आज तुझ्या रक्ताने या परशुची तहान भागवली जाईल.
आपण पुन्हा पुन्हा मला धाक दाखवताय. असं वाटतंय की एक बालक फुंकर मारून पर्वत उडवण्याच्या गोष्टी करीत आहे. ब्राह्मण देवा, जे वीर असतात ते अधिक बोलत नाहीत, वार करतात. ही घाबरट पुरुषांची लक्षणं आहेत की युद्ध छेडण्याऐवजी ते आपल्याबद्दल मोठमोठ्या गोष्टी बोलू लागतात.
विश्वामित्र, जर तुम्ही या उद्धट बालकाचं रक्षण करू इच्छित असाल तर त्याला आमच्या डोळ्यासमोरून दूर घेऊन जा.
डोळे बंद करा प्रभू, मी दिसणारच नाही.
विश्वामित्र, याला आमचा क्रोध आणि पराक्रमाची शक्ती सांग.
आपली गुणगाथा आपण स्वयं इतकी छान सांगताय की तसली आवश्यकताच नाही. आता पावे तो आपली महान गाथा गाता गाता मन नसेल भरलं तर ऐकवा ना की कशा प्रकारे एका कर्तृत्ववान कुमाराच्या दोषापायी क्रोधाविष्ट होऊन लाखो निर्दोष क्षत्रियांचा संहार केला, पित्याचं ऋण कसं फेडलं, मातेचा गळा या परशुने कसा छाटून टाकला. ऐकवा ऐकवा आपल्या महान कार्याची पूर्ण कथा.
बस, खूप झालं. आता कोणी मला दोष देऊ नका. हा बालक आता निश्चितच मरणार आहे. आश्चर्य आहे की हा माझ्या कुठारी समोर येऊनही अजूनही जीवित कसा राहिला.
मलाही आश्चर्य वाटतं की माझ्या देवतुल्य भ्रात्याला मृत्यूदंड देण्याची गोष्ट कुणी माझ्यासमोर करतो आणि तो माझ्या बाणांपासून अजून वाचलाय.
लक्ष्मणा,
महामुनी, बालकांच्या दोषावर मोठे क्रोध नाही करत. शांत व्हा भगवन. तू चुप राहा कौशिक नंदन.
आपल्याला हा क्रोध शोभा नाही देत भगवन. जर कोणी बालक चपलता दाखवित असेल तर गुरु, माता, पिता त्याचा आनंद घेतात, रोष नाही करत.
भगवन, आपण तर सरळ स्वभावाचे आहात. बालकाच्या बोलण्याकडे नका लक्ष देऊ. आणि त्याशिवाय त्यानं तर आपला काही अपराध नाही केला. आपला अपराधी मी आहे. माझ्याच हातून हे धनुष्य भंग पावलं. जर दंड द्यायचाच असेल तर मला द्या. मला आपला दास समजा आणि वाटलं तर मजवर कृपा करा वा क्रोध करा, नाहीतर माझे प्राण घ्या. ज्या प्रकारानं आपला क्रोध शांत होऊ शकेल तो उपाय करायला मी तयार आहे.
तूही काही कमी धूर्त नाहीस. भगवान शंकराचं धनुष्य तोडून आता मलाच ज्ञान शिकवतोयस. तिकडे तुझा छोटा भ्राता तुझ्या संमतीने मला भडकवीत आहे, मला क्रोधित करून माझं बळ क्षीण करीत आहे, आणि इकडे तू आम्हाला हात जोडून असा अनुनय विनय करतोयस. परंतु हे छळकपट आणखी नाही चालू शकणार. तू समजतोयस की स्वतःला राम म्हणवण्याने तू परशुरामाचाही सामना करू शकशील. चल उचल शस्त्र आणि माझ्याबरोबर युद्ध कर. मी तुला निशस्त्र नाही मारणार. वीरोचित मृत्यूचा अवसर देईन आणि युद्ध नाही केलंस तर भ्रात्या समवेत तुला आत्ताच मारून टाकीन.
प्रभू, जर रणामध्ये आम्हाला कोणी ललकारलं तर क्षत्रिय धर्माच्या अनुसार आम्ही त्याच्याशी अवश्य लढू. मग तो स्वयं काळही का असेना, परंतु आम्हा रघुवंशीयांचा हाही धर्म आहे की आम्ही गौ, ब्राह्मण आणि स्त्रीवर हात नाही चालवत. ब्राह्मण आमच्यासाठी सदा पूजनीय आहे आणि त्यांची सेवा करणं आमचा परमधर्म आहे. मग प्रभू आणि सेवक यांच्यात युद्ध कसं होऊ शकतं? आपली आणि आमची बरोबरी कशी होऊ शकते? भगवन, माझं तर छोटंसं नाव आहे राम, पण आपलं परशु समवेत परशुराम. आपण आपल्या रामाला अजूनही नाही ओळखलं, परंतु मी तर आपलं प्रभुत्व जाणतो. आपल्याकडून हरण्यातही माझी जीत आहे. विप्रवंशीवर अस्त्र टाकता हारलो तरी ती मजला जीत वाटते.
ऐकुनी वचन गूढ रघुपतीचे, उघडे द्वार परशुधर मतीचे.
राम हे धनुष्य हे धनुष्य विष्णूने माझे पितामह महर्षी यांच्याजवळ अमूल्य ठेवीच्या रूपात ठेवले होते. जर विष्णूंच्या या धनुष्यावर तू बाणांचं संधान करू शकलास तर माझा संदेह निघून जाईल. मी तुला ओळखू शकेन.
राम रमापती करी धनु घेती, चढविती चाप संदेह मिटवीती, चढविती चाप संदेह मिटवीती.
भृगुनंदन, आपण जाणता की एक दिव्य वैष्णव बाण कधी रिक्त नाही जात. परंतु एक तर आपण ब्राह्मण आहात आणि दुसरं गुरु विश्वामित्रांच्या बहिणीचे पौत्र, म्हणून मी हा अमोघ बाण आपल्यावर नाही चालवू शकत. आता आपणच सांगा की मी कुणाला नष्ट करू? आपल्यापाशी मनाच्या गतीने सर्वत्र येण्या जाण्याची जी शक्ती आहे तिला, की आपण आपल्या तपोबलाने जे पुण्यलोक अर्जित केले आहेत त्याला नष्ट करू?
हे रघुनंदन, माझ्या आवागमनाच्या शक्तीचा नाश नको करूस, कारण मी जेव्हा माझे गुरु कश्यप यांना ही सारी पृथ्वी दान केली होती तेव्हा त्यांनी मला सांगितलं होतं की आता तू माझ्या राज्यात नाही राहू शकत. तेव्हापासून मी कधीही पृथ्वीवर रात्री विश्राम नाही करीत. मला रात्री महेंद्र पर्वतावर जाण्याकरता त्या शक्तीची परम आवश्यकता आहे. परंतु आपण या अमोघ बाणाने आमच्या पुण्यलोकाचा नाश करून टाका, ज्याबरोबर नाश होईल आमची कीर्ती, आमचा अहंकार आणि अहंकार जडित आमचा क्रोध. राम, यास पूर्व दिशेस सोड.
जय रघुनंदन, तुझा विजय हो.